बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेनंतर सध्या राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. या घटनेचा सर्वच स्तरावरून निषेध केला जातोय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड वाल्मिक कराड असल्याचं बोलल्या जात आहे. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा आहे, असा आरोप संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि गावकऱ्यांकडून केला जातोय. त्यातच आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. बीडच्या खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड अखेर सीआयडीला शरण आलाय. पुण्यात त्याने सीआयडी समोर शरणागती पत्करली आहे. आता सीआयडी त्याची कसून चौकशी करणार असून त्याला कोर्टात हजर केले जाणार आहे. वाल्मिक कराडने शरणागती पत्करण्यापूर्वी एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यामध्ये त्याने एक मोठा दावा केला असून सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन 22 दिवस उलटले आहेत. या प्रकरणातही वाल्मिकी कराडचं नाव घेतलं जात आहे. त्या अनुषंगाने आता त्याची चौकशी कसून होणार आहे. वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचे आरोप आहेत. त्यांच्यावर इतरही गंभीर आरोप आहेत, परंतु खंडणी प्रकरणात तो सीआयडीला हवा होता. त्यामुळे सीआयडीने 9 पथकं तयार केली होती. त्याचा महाराष्ट्रासह कर्नाटकात शोध घेण्यात येत होता. वाल्मिक कराड हा उज्जैनला गेल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळे पोलीस आणि सीआयडी अलर्ट झाले होते. अखेर आज त्याने स्वतःहून पुणे पोलीस आणि सीआयडी समोर शरणागती पत्करली आहे. त्यामुळे आता त्याची कसून चौकशी होणार असून तपासातून अधिक माहिती समोर येणार आहे. वाल्मिकवर हत्येचा गुन्हा दाखल करावा. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टर माइंड असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणात वाल्मिक कराड विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याला हत्याकांडातील आरोपी करण्यात यावा, अशी मागणी विरोधकांनी केली आहे. त्यामुळे सीआयडी वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करणार का, असा सवाल करण्यात येतोय.
कराड यांनी सरेंडर केल्याचं बघायला मिळतं. ते गुन्हेगार नसल्याचं
की मी पहिल्या दिवशीपासून सांगण्यामध्ये ज्या ज्या प्रकरणात आढळेल त्या प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई करण्यात येईल. अतिशय कडक कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारे हिंसा करता येणार.
काय वाटेल ते झालं तरी सगळे दोषी शोधून आणि जोपर्यंत ते फासावर लटकत नाही तोपर्यंतची सगळी कारवाई पोलीस करतील हा विश्वास मी त्यांना दिलाय.
302चा गुन्हा दाखल होईल का?
कोणचा गुन्हा दाखल होईल, कसा होईल हे सगळं पोलीस सांगतील. हे पोलिसांचं काम आहे. जे जे पुरावे आहेत त्याच्या आधारावर कोणाला सोडणार नाही हे मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे या संदर्भात वेळोवेळी पोलीस निर्णय करतील, पोलीस ब्रीफिंग करतील. जाणीवपूर्वक ही केस सीआयडीला देण्यात आलेली आहे, त्यांना पूर्ण स्वायत्तता देण्यात आलेली आहे. कोणाचाही त्यांच्यावर दबाव चालवून घेतला जाणार नाही, कुठलाही दबाव राहणार नाही.
असं म्हणतात की माझ्यावरती जी कारवाई केली जाते ती राजकीय
कोणी काही म्हणत असलं तरी पोलीस जो काही पुरावा आहे या पुराव्याच्या आधारावरच या ठिकाणी कारवाई करतील. त्यामुळे कोण व्हिडिओत काय म्हणताय, कोण काय म्हणत नाही हा विषयच नाही. विषय हा आहे, जिथे पुरावा आहे त्याला सोडलं जाणार नाही. तुम्ही इतके लोक एका वेळी बोलता की
राजीनामा द्यावा अशा प्रकारची एक मागणी समोर येते.
मला या प्रकरणातल्या राजकारणामध्ये जायचं नाही. मी पहिलेपासून सांगतो, कोणाही विरुद्ध पुरावा असेल तर द्या. ज्याच्या विरुद्ध पुरावा असेल आम्ही शोधतोय, कोणाजवळ दुसरा जो असेल त्यांनी पण द्यावा. पण माझ्याकरता स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येला कारणीभूत लोकांना शिक्षा होणे हे महत्वाचं आहे. काही लोकांना केवळ राजकारण महत्वाचं आहे, त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ. त्यांच्या राजकारणाने मला वाटत नाही की काही फार त्याच्यात काही फायदा होईल. त्यामुळे मला कुठल्याही राजकीय वक्तव्यामध्ये जायचं नाही, त्याचं समर्थनही करायचं नाही, त्याचा विरोधही करायचा नाही. हे राजकारण त्यांनी त्यांच्या ठिकाणी करत राहावं. मात्र आमची भूमिका स्पष्ट आहे, स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यायचा, तो आम्ही मिळवून देऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.